रामकृष्ण हरी. माऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, जिथं निवृत्तीनाथांचं वैराग्य, सोपानदेवांची निष्ठा आणि मुक्ताईचं मातृत्व आणि ज्ञानोबारायांची ओवी साक्षात्कार देते, तेथूनच सुरू होते विश्वशांतीची ही ज्ञानयात्रा. माऊलींच्या ओवीतून चालते सृष्टी, माऊलींच्या ओवीतून चालते सृष्टी, बहिणीच्या मायेनं घडते भक्ती. वारकरी संप्रदाय ही केवळ भक्तीची वारी नसून ती सामाजिक परिवर्तनाची गाथा आहे. यात संत तत्वज्ञानातून प्रेरित होऊन शून्यातून विश्व निर्माण करणारे, विज्ञान आणि अध्यात्म यांचा सेतू साधून अखंड ज्ञानदानाचं कार्य करणारे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर. त्यांच्या जीवनाला ज्यांनी दिशा दिली त्यांची आठवण ही आज अपरिहार्य आहे. त्याग, माया आणि मातृत्वाचा साक्षात मूर्तिमंत आदर्श म्हणजेच पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयाग अक्का कराड. जी बहीण माते समान ठरली तिच्या पायाशी वाहिलं त्यांनी ब्रह्मज्ञान. आज या Vishwashanti Darshanच्या माध्यमातून आपण करतो आहोत एक आगळी अभंगवारी, जिथं संतांचे विचार, त्यांचेच शब्द आपल्याला प्रेरणा देतील. वारी ही देवाची असतेच, पण कधी कधी ती माणसांच्या रूपात देखील भेटते हे खरं. याच वारीच्या औचित्यानं आपण पाहत आहात अभंगवारी. वाळूनिया जन सांडी मज दुरी, करिसी लहरी ऐसे कधी. आठवीन पाय धरुनी अनुताप, वाहे जळ झोप नाही डोळा. नावडती जीवा आणिक प्रकार, आवडती ते फार एकांताची. तुका म्हणे ऐसी धरितो वासना, तुका म्हणे ऐसी धरितो वासना, होई नारायणा साह्य मज. तुकाराम महाराजांचे हे बोल म्हणजे भक्तीच्या आत्यंतिक उत्कटतेतून आलेली एक आर्त साद आहे. ते असं म्हणतात की हे देवा, सगळे लोक माझा तिरस्कार करतील, मला दूर लोटतील, पण असा एक दिवस तू माझ्या आयुष्यात कधी आणशील का? कारण अशा वेळी मी फक्त तुझाच विचार करेन, तुझ्या चरणांनाच आठवत राहीन आणि तुझ्याच स्मरणामध्ये तल्लीन होऊन जाईल. माझ्या डोळ्यांना तेव्हा झोप लागणार नाही. तुकाराम महाराज शेवटी असं म्हणतात की देवा, माझ्या मनात ही एकच वासना आहे की तू माझं सर्वस्व हो आणि तूच या मार्गावर मला साथ दे. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, काय करू मी आता सांगा बोला. तुकाराम महाराज म्हणतात की देवा, मी जिथे जिथे जातो तिथे तिथे तू माझ्यासोबत आहेस. मग आता माझ्या हातात बाकी काहीच उरले नाही, माझे सर्वस्वच मी तुझ्याकडे अर्पण केले आहे. प्रेम चालिला प्रवाहो, नाम ओघ लवलाहो, हेच वारीचं स्वरूप आहे. विठ्ठल भक्ती दंग होत आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात. जय हरी विठ्ठल.